नाही आता बघा तुम्ही आता ही जी नावं सांगितली गावांची जिल्ह्याची तालुक्यांची तर आणखी जी काय माहिती असेल ती ताबडतोब आमच्याकडे तुम्ही पाठवा आणि हे अधिकारी जे आहेत तिथे संबंधित त्या अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने सूचना द्यायच्या त्या सूचना इथून दिल्या जातील आणि त्याचा तुम्हाला अनुभव पण येईल शिंदे सर आम्हाला म्हणजे आमचा अट्ट पण नाहीये त्यांना काम करावं हो, कमी करावं हा अट्ट पण नाहीये आणि आम्हाला बाजी मारायची नाहीये परंतु जर, जाती जर शुरूर। शुरूर। ते जातीवादच करत असले तर कसं मिळणार आता तुम्हाला परळीचं जर सांगायचं ठरलं तर शून्य एकशे पाच गावापैकी शून्य हे बघा शिरूर कोणी अधिकारी शिरूर आपल्याकडे असताना आपल्या त्याच प्रवेश शोधले जात नाही त्याची चौकशी केली जात नाही ते तपासले जात नाही अशी अशी अधिकारी तुम्ही ठीक आहे तुम्हाला तर माहीत असतील परंतु आमच्या पद्धतीने आता मी मगाच्या बैठकीमध्ये सगळ्यांना एकदम स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहेत की मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने नोंदी सापडायला पाहिजे होत्या त्या सापडल्या नाहीत याचा अर्थ व्यवस्थित तपासणी झाली नाही म्हणजे शिंदे साहेबांची कमिटी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते हे माझंही मत आहे तुमचंही मत आहे त्यांना खालच्या अधिकाऱ्याने पुरेपूर सहकार्य केलं पाहिजे आणि त्यामुळे आता तुम्ही बाब आहे त्याच्यावर एकदम गा, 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 गांभीर्याने नोंद घेतलेली आहे शिंदे साहेब परत शिरूर मध्ये चौऱ्याण्णव पैकी शून्य गाव तपासल्या का आम्हाला काय अधिकारी कामावर कमी करावेत हा आमचा अजिबात हट्ट नाही आमच्या नोंदी मिळाव्यात हा आमचा हट्ट आहे ते आम्ही भावनेपोटे रागापोटी एका दिवस म्हणत असतो की यांना कमी पण करा कारण ते कामच करत नाहीयेत असंच केज मध्ये सुद्धा झालेलं आहे एकशे एकवीस पैकी शून्य बीड तालुक्यात दोनशे सव्वीस पैकी एकशे पंधरा तपासलेत गेवराय तालुक्यात एकशे पाच माझ मध्ये पंचेचाळीस फक्त आणि मध्ये तर फक्त दहा तपासलेत म्हणजे आम्हाला न्याय मिळणार कसा जर काम सांगितलेलं असून सुद्धा हे करायला तयार नाहीत आणि मग महाराष्ट्रात कसं असेल मी फक्त एका जिल्ह्याचं एका बांधवाने मला आणून दिलं साहेब म्हणून हे तुम्हाला दाखवलं मी फक्त आणून दिलंय म्हणून मग महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातली कशी परिस्थिती असेल अधिकाऱ्यांचा असू नाही एवढा पूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक गावाचं रेकॉर्ड शंभर टक्के तपासलं जाईल म्हणजे स्पेशल ड्राईव्ह घेऊ आपण आणि शंभर टक्के आणि त्याच्यामध्ये कुठेही काही काय होणार नाही आणि म्हणून आपल्या बैठकीच्या अगोदर सर्व विभागीय आयुक्तांना आणि कलेक्टरना देखील सूचना दिल्या परंतु आता जे तुम्ही निदर्शनास आणलंय त्याप्रमाणे मी सांगतो धन्यवाद त्याबद्दल तुम्ही की प्रत्येक गाव तपासण्याचा त्यांना आदेश देणार आहे त्याबद्दल मनापासून खरंच धन्यवाद ते तीस चौतीस नंबर घ्यायला लावा चौ चौदाचा पण नंबर घ्यायला लावा कारण चौदानुसार नुसार नमुना नंबर चौथानुसार सुद्धा काही मागं पडल्यात आणि जे आतापर्यंत सांगितलेत आपण देव देवदेवतांकडं पुरातत्व विभागाकडे जे पुरावे ते पण आपण घ्यावेत ही विनंती आता ते शासकीय ग्राह्य धरले जाणार नाहीत ते जर तुम्ही मंदिरातल्या नोंदी पुरातत्व विभागाकडे देऊन महसूल अभिलेख्याकडे जर ते दिल्या तर ते शासकीय नोंदी होत्या घ्यायला लावा शाळेंच्या पण घ्यायला लावा आणि मात्र वीस जानेवारीच्या आत हा डाटा पूर्ण तुम्ही तयार करायला लावा आणि त्याच्या आत मात्र निर्णय काढा त्याच्या बाहेर आम्ही ऐकणार नाही शिंदे साहेब कारण तुमच्या शब्दा खातर आम्ही तुम्हाला सात महिने दिलेले सात महिने आणि मराठवाड्यातले तर मराठवाड्यावरती सांगायचं ठरलं तुम्हाला हे तर महाराष्ट्राबद्दलच सांगितलं मी बीड जिल्ह्याची फक्त माहिती दिली तुम्हाला आतापर्यंतची ते बी एका बांधवांनी दिलं म्हणून तर महाराष्ट्रातली कशी परिस्थिती असं जिल्ह्यातली ही तुम्ही तपासा याचबरोबर आता मराठवाड्याचं सांगायचं जर ठरलं तर मराठवाड्यातला प्रत्येक जिल्हा हा कुणबी आहे हे गॅजेट सांगतय हैदराबादचं है सा गॅजेट सांगतय की प्रत्येक जिल्ह्यात मराठा शून्य पूर्ण कुणबी आहेत तर मग मराठवाड्यातल्या जिल्ह्यात तर पूर्ण जे पूर्ण मराठी आहेत तिथं एकही कुणबी नाही मग कुणबी गेले नेमके कुठं जर गॅजेट नुसार मराठवाड्याला तुम्ही न्याय द्या आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण देण्यासाठी तुमच्या सरकारच्या सूत्राच्या मिळालेल्या माहितीनुसार जर चोपन्न लाख नोंदी सापडल्या तर गिरीश महाजन साहेबांनी मला असं सांगितलं होतं आम्ही त्यांना सांगितलं होतं की चार दिवसाचा आम्ही तुम्हाला वेळ देतो तुम्ही मराठा समाजाला मराठा आणि कुणबी एक आरक्षण द्या गिरीश महाजन साहेबांचं ते इथं आले होते त्यांनी सांगितलं पाटील हे चार दिवसात होणार नाही हे लहान विषय नाहीये तुम्ही एक महिन्याचा वेळ द्या त्यानंतर शिंदे साहेब तुमचा पण फोन आला तुम्ही म्हणले आता एक महिन्याचा वेळ द्या आम्ही चाळीस दिवसाचा दिला चाळीस दिवसाचा देण्याचं चा कारण असं होतं की नोंदी शोधून त्याचा अहवाल घेऊन कायदा पारित करण्याला करण्यासाठी आधार असल्याशिवाय तो कायदा पारित होणार नाही असं महाजन साहेबांनी सांगितलं होतं आम्ही त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवला कारण तुमचाही फोन आला आम्ही तुमच्या शब्दाचा मान सन्मान त्यावेळेस केला मग आता नोंदी मिळाल्यात कायदा पारित केला नाही तरी आम्ही तो विषय सोडून दिला चाळीस दिवसाचा पुन्हा तुम्ही म्हणले की आता दोन महिन्याचा वेळ द्या चोवीस डिसेंबर पर्यंत मराठ्यांनी तुमच्या तुमच्यासह सा फडवणी साहेब असतील अजितदादा सिर यांच्या सगळ्यांच्या शब्दाचा मान सन्मान करून तुम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत वेळ दिला आता म्हणले चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात त्याचा दुसरा अहवाल घेऊ आणि या अधिवेशनामध्ये कायदा पारित करू साहेब तोही कायदा पारित झाला नाही मराठा आणि कुणबी एक असल्या नेमके मराठा आणि कुणबी एक असण्यासाठी पाहिजेत काय पुरावे आम्हाला हेच कळत नाहीये आम्हाला का ढकललं जाते त्याच्यातून आमच्या जर नोंदी सापडल्या आमचं रान आमच्या उदाहरणार्थ ठाण्यामध्ये सापडले तुम्ही आम्हाला आमचं रान तिनं तिथं देण्याऐवजी तुम्ही आम्हाला सांगताय नागपूरला घ्या लांब कशामुळे द्यायला आमचं रान जर आम्हाला अंतर्वालीत सापडले तर तुम्ही आम्हाला आमचं रान धारा शिवकडे घ्या कशामुळे म्हणताय आमचं इथं असताना आमच्या नोंदी जर आम्हाला कुंबीमध्ये इथं ओबीसी मध्ये सापडल्या तुम्ही आम्हाला का देत नाही हा एक मान्य आहे त्या बांधवांना धक्का नाकाना लागून देऊ तर नाही ना पण आम्ही ओबीसी मध्ये येत ना पण आम्ही ओबीसी मध्ये येत नाही शासकीय नोंदी सांगतात हा आम्ही जर आडमुठा बोलत असलोत आम्ही आडमुठी भूमिका कायद्याची चौकट सोडून बोलत असलो तुम्ही आम्हाला देऊ नका हा इथून मागा मुगम माग होतं माझी जमीन आहे जमीन आहे जमीन आहे पण आमच्याकडे सात बारा नव्हता आम्ही मत होतो ओबीसी मध्ये येत ओबीसी मध्ये येत आमच्याकडे पुरावे नाही आता नोंदी सापडल्या आता कस काय आम्हाला तुम्ही घेत नाही <coughs> सॉरी एन टी टीच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही धनगर बांधवांच्या आरक्षणाला आणि वंजारी बांधवाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही कारण त्यांचे वेगळे बांध टाकून दिलेत आता सेपरेट वर्ग ओबीसीतून केला त्यांचा आता इथं एकटंच खात आहे आमचा आमचा तिथं तिथं ही आहे आम्हाला हा येऊ द्या ना येऊ म्हणतो ये एस ये टी एकोणीस टक्के एकोणीस माणसं भरलेत बघू दे ना आम्हाला भाऊ आज डुकून बघू तिथे एकोणीस हे येत का मोकळी ते डुकून बघू तो घेतला सगळ्या का चालवू आता म्हण गाडी भरली इथं जागा नाही कोण म्हणतो जागा नाही तिथं जागा आहे तुम्ही फक्त आम्हाला दरवाजा उघडून बघून ना ते एसटीत लोक किती बसले ते एकटंच बसले टांगड्या लांबून आत हे आमचं मराठवाड्याचा बोलणं नाही परंतु आम्ही कायद्याच्या बाहेर बोलत नाहीत आमच्या शासकीय नोंदी शिंदे निसर आम्ही ओबीसी मध्ये